नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई आणि खेड चाकण बाजार समितीचे कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, मुंबई आणि खेड चाकण बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर बघूया आजचा हा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती आहे खेड चाकण. तर कांदा आहे लाल, आवक आलेली इथे दोनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला. म्हणजेच मित्रांनो, सरासरी भाव खेड चाकण बाजार समितीमध्ये एकोणावीसशे रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर खेड चाकणमध्ये बावीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे मुंबई. तर मुंबई बाजार समितीमध्येही कांदा बाजारभाव चांगल्या प्रकारे मिळत आहे. चला तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, बाजार समिती आहे मुंबई, आवक आहे तेरा हजार एकशे एकसष्ट क्विंटलची. तर मुंबई बाजार समितीमध्ये आवक मोठ्या प्रमाणात असून कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला कमीत कमी दर मुंबईमध्ये पंधराशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे, म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव मिळाला मुंबई बाजार समितीमध्ये अठराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये बावीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय आज. तर हे होते मुंबईचे वाशी मार्केटचे कांदा बाजार भाव.